भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 132व्या जयंतीनिमित्ताने गेल्या 11 एप्रिलपासून Pimpri Chinchwad शहरात जयंती महोत्सवाला सुरुवात झाली. दिवसभर कार्यक्रमाची रेलचेल असते. रात्री 9 वाजता प्रख्यात गायक आनंद शिंदे यांचे भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. भीमगीतांचा कार्यक्रम ऐकण्यासाठी भीम अनुयायांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. जसजसे घड्याळाचे काटे पुढे सरकत होते तसतसे भीम अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी पुतळ्यावर गर्दी करत होते. रात्रीचे 12 वाजताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घोषणा देत फटाक्यांची आतिषबाजी, laser show, DJ, band party, ढोलताशाच्या गजरात भीम अनुयायांनी हातात निळे झेंडे घेऊन नाचून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. हा जयंती महोत्सव सोहळा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
कधी लावा कधी चलावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. उन मौका परस्तों से जिसे भीम मिल गया उसे किसी सहारे की जरूरत नहीं.
जिसे भीम मिल गया उसे किसी सहारे की जरूरत नहीं.
महात्या राजा महामानवाला. महाज्ञानाच्या महामानवाला. थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला.